माझ्या चेहऱ्याच्या हावभावावरून निकाल लक्षात येईल, खासदार सुजय विखे पाटील. माझ्या हावभावावरून तुम्हाला निवडणुकीचा निकाल लक्षात आला असेल. मला फक्त जिल्ह्यातील पाणी टंचाईचं टेन्शन आहे. पाणी टंचाईचा सामना निवडणूक आचारसंहितेमध्ये प्रशासनाच्या माध्यमातून कसा करता येईल याचा विचार चालू आहे. राजकीय हस्तक्षेपामुळे टँकर बंदची बातमी समोर येते, परंतु तसं काही नाही आहे, असं वक्तव्य खासदार सुजय विखे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधताना केलं. दरम्यान त्यांनी आमदार निलेश लंके यांच्यावर भाष्य करणं टाळलं.
माझ्या चेहऱ्याच्या हावभावावरून तुम्हाला निकाल लक्षात आला असेल. मी ज्याला म्हणतो एकदम निश्चिंत आणि निवांत आहे. फक्त एकच मला टेन्शन आहे, ते आहे पाणी टंचाईचं, की पाणी टंचाईमध्ये या निवडणुकीला सामोरे जात असताना प्रशासनाच्या माध्यमातून पाण्याची कमतरता कशी नाही जाणून दिली पाहिजे या दृष्टिकोनातून थोडं संकट आहे पाण्याचं. तेवढंच एक टेन्शन माझ्या मनात सकाळ संध्याकाळ रात्री असतं की टंचाई कशी, या टंचाईचा सामना या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहितेमध्ये कसं करावा, एवढाच प्रश्न आहे.
अनेक ठिकाणी टँकर बंद केलेले आहेत आचारसंहितेखाली. याच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही आढावा घेतला आहे?
कोणीही टँकर बंद केलेले नाहीत. यामध्ये राजकीय हस्तक्षेप झाल्यामुळे ही बातमी समोर येते. कोणीही व्यक्ती असा या माणसात नसतो की टँकर बंद झाले पाहिजे. आचारसंहिता, कोड ऑफ कंडक्ट तर फॉलो करावं लागेल. कोणी असू, मुख्यमंत्री असू, प्रधानमंत्री असू, आमदार असू, खासदार असू, कोड ऑफ कंडक्ट जे काही नियमावली आहे ते नियमावली फक्त फॉलो व्हावी. पण कोणीही कोणाच्याही अन्नात मीठ घालवायचं काम करत नाही, अशा वैचारिक कोणी जगत नाही. आणि आज अनेक असे पॉईंट्स आहेत जिथं पाण्याचा उद्भव आहे पण वीज बिल अभावी ते थकलेले आहेत, ते चालू करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून आज केलं जाईल असं मला अपेक्षित आहे.
Bureau report, SBN Marathi, Ahmednagar.